ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी दंडवत करून, परमपूज्य सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायावरच्या 12व्या भागाला आता सुरुवात करत आहोत. स्त्रीगणामधल्या विभूती कोणकोणत्या आहेत त्याचा आपण विचार करत होतो. जी नित्य नवीन कीर्ती आहे, नित्यनूतन कीर्ती आहे, ती माझीच मूर्ती आहे असं भगवंत सांगतात. पुढे म्हणाले की नुसती संपत्ती नाही तर औदार्यासहित संपत्ती. आता औदार्यासहित संपत्ती म्हणजे यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य ह्या सगळ्यासहित जी संपत्ती आहे ती संपत्ती ही माझी विभूती आहे असं भगवंत म्हणतात. नुसती संपत्ती असून उपयोग नाही, ती देण्याचीही वृत्ती लागते, ते असणं, त्यासहित असणं. त्याच्यानंतर म्हणाले की वाचा म्हणजे वाणी, ती वाणीसुद्धा माझीच विभूती आहे, पण ती कशी आहे तर म्हणाले न्यायरूपी पालखीत बसून विवेकाचा पंथ आचरणारी वाचा. म्हणजे कुठली तरी कसं तरी बोललेलं असं नाही, बोलेन ते होवो तुझेची कीर्तन असं ज्या बोलण्याला म्हणता येईल ती वाचा ही माझी विभूती आहे. पुढे की एखादा पदार्थ आपण पाहिला किंवा एखादा शब्द आपण श्रवण केला, त्याच्यानंतर आपल्याला काहीतरी आठवतं, एकदम ते लक्षात येतं असं आठवणं, किंवा आपण एखाद्या ठिकाणी बसलोय आणि एखादा विशिष्ट वास आला तर त्या वासावरनं सुद्धा आपल्या लक्षात येतं काय झालं असेल, नाही का. म्हणजे टीव्हीवरती मालिका चालली आहे, मालिका आपण पाहतोय, गॅसवरती दूध आहे आणि मालिका अगदी छान पद्धतीने चालल्यामुळे गॅसवर काय आहे हे आपल्याला माहीत नाही आहे आणि दिसण्याचा तर संबंधच येत नाही, पण ते दूध उतू गेल्यानंतर त्याचा विशिष्ट वास आला की आपल्याला लक्षात येतं ना, त्याची आठवण होते, गेलं तिकडे. तर तसे जे काही असतं, स्वामी म्हणतात की देखिला पदार्थ देतसे करोन माझी आठवण निरंतर, ऐसी जी का स्मृती ती माझी विभूती. ती आठवण आहे, पण ज्या पदार्थाने भगवंतांची आठवण करून दिली जाते त्याला म्हणायचं खरी स्मृती. हे आत्ताचं सांगितलं ही स्मृती आहेच की अरे ते ठेवलं होतं मी विसरले, ती स्मृती आहेच, पण ज्याने भगवंतांचं स्मरण होतं ती खरी स्मृती आणि ती खरी भगवंतांची विभूती. मग या प्रकारे त्यांनी एकूण 7 स्त्री विभूती सांगितल्या. त्याच्यानंतर म्हणाले की वेदांमधल्या स्तोत्रांमध्ये कोण आहे मी, तर मी बृहत्स्थ साम आहे. जे एकूण 7 छंद आहेत, गायत्री अनुष्टुप बृहती त्रिष्टुप जगत्य छंदांसी असं जे म्हटलं जातं, त्या सर्व छंदांमध्ये मी कोण आहे, तर मी त्याच्यामध्ये गायत्री छंद आहे. जे महिने आहेत, भारतीय कालगणनेप्रमाणे जे महिने आहेत त्या महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. जे ऋतू आहेत त्या ऋतूंमध्ये मी वसंत ऋतू आहे असं भगवंत सांगतात. भगवंत म्हणतात की मी द्यूत सुद्धा मीच आहे, द्यूत सुद्धा मीच आहे. जे तेज आहे ते तेज सुद्धा मीच आहे. आणि सर्व ह्याच्यामध्ये सत्व जे आहे ते सत्वगुण मी आहे. जे यादव आहेत त्या यादवांमध्ये मी श्रीकृष्ण म्हणजे मीच आहे. जसं मगाशी रामांचं वर्णन आपण पाहिलं मागच्या भागामध्ये, तर त्या प्रभू रामचंद्रांच्या वर्णनाप्रमाणे इथे भगवान श्रीकृष्णांच्या मुखामधून श्रीकृष्ण चरित्र आपल्या समोर मांडलेलं दिसतं. पहा, जो मी वसुदेव देवकी नंदन झालो अवतीर्ण मथुरेत. वसुदेव आणि देवकींचा मुलगा. जन्मताच मज नेवोनी गोकुळी यशोदेजवळी ठेवोनिया. यशोदेची कन्या योगमाया जाण आणिली तेथून वसुदेवे. पार्था स्तनपान निमित्ते करून शोषिले मी प्राण पूतनेचे. जेणे बाळदशा संपण्यापूर्वीच अदानवी साच सृष्टी केली. अदानवी म्हणजे दानव नसलेली सृष्टी. महेंद्राच दानव नसलेली म्हणजे अनेक दानव संपवून टाकले, अनेक दानवांना त्यांनी मारलं. महेंद्राचा गर्व टाकीला झाडवून करी गोवर्धन धरोनिया. कालिंदीचे म्हणजे यमुनेचे, कालिंदीचे दुःख निवारिले जाण करोनी मर्दन कालियाचे. जेणे गोकुळाचे केले संरक्षण दावाग्नीपासून धनंजया. करोनी उत्पन्न दुजी धेनुवत्से लावियले पिसे विरंचीस. विरंची ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाला सुद्धा वेड केलं. प्रतिसृष्टी निर्माण केली म्हणजे ते गाई वासरं गोपाळ सगळेच तयार केले आणि एक वर्षभर ती लीला केली होती. ह्या सगळ्या ओव्या की अभंग चरण समजून घ्यायचे असतील तर श्रीमद भागवतातला दशमस्कंद पाहावा, म्हणजे आपल्याला अनेक गोष्टी कळतील. कंस चाणूरादी मोठमोठे दुष्ट टाकीले गा नष्ट करोनिया. सकळ हे पार्था आहे तुझं ठावे म्हणून सांगावे किती आता. तर याच पार्था तुला हे सगळं माहिती आहे, त्यामुळे मी तुला किती सांगू, हे सगळं चरित्र तुला माहितीच आहे. तरी यादवात तो मी भगवंत जाणे हे निश्चित सव्यसाची. की पार्था याप्रमाणे त्या यदुकुळामध्ये मी कोण आहे, तर मी भगवान श्रीकृष्ण म्हणजे मी तो मी आहे. त्याच्यानंतर या पांडवांमध्ये मी कोण आहे? तर पांडवांमध्ये तू जो धनुर्धारी आहेस ना, तो धनुर्धारी तो तूच आहेस, तो म्हणजे मीच आहे, मीच तुझ्या रूपाने आहे किंवा तू म्हणजे माझी विभूती आहेस. आणि म्हणून म्हणाले तुझ्या माझ्यामध्ये अंतर पडत नाही. तू माझ्या बहिणीला चोरून नेलंस, लोकदृष्ट्या संन्यासाचं सोंग घेऊन ते ते करून गेलास, तरी माझ्या मनामध्ये विकल्प नाही आला तुझ्याबद्दल. आणि हा का नाही आला? तर तू आणि मी एकरूप आहोत म्हणून आला, म्हणून आला नाही. मुनी माझी श्रेष्ठ तो मी व्यासदेव, यादवांचा राव म्हणे ऐसे, की सर्व मुनींमध्ये मी कोण आहे? तर मी व्यास आहे. बघा, श्रीमद भगवद्गीता सांगितली कोणी? ती सांगितली भगवान श्रीकृष्णाने. ती कुणासाठी सांगितली? ती सांगितली पांडवांच्या कुळातील अर्जुनासाठी. आता जेव्हा भगवंत अर्जुनाशी बोलले असतील त्यावेळेला असं थोडीच झालं असेल की पहिले काही 47-48 श्लोक झाल्यानंतर मग भगवंत म्हणाले असतील, हा अर्जुना आता हे एवढं पुरे, हा इथे आपण आता आपला पहिला अध्याय पूर्ण करूया. मग इति श्रीमद् भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम, असं थोडीच झालं असेल. भगवंत बोलत गेले असतील, युद्धभूमीवरती आहेत, अर्जुन ऐकत गेला असेल. पण ज्या वेळेला वेदव्यासांनी, महर्षी व्यासांनी महाभारताची रचना केली तेव्हा त्यांनी हा जो काही संवाद झाला त्या संवादाला त्यांनी विषयानुरूप 18 भागांमध्ये विभागला असेल ना. आणि मग म्हटलं असेल की हा भाग आहे ना, याला अर्जुन विषाद योग म्हणूया, या भागाला विभूती योग म्हणूया, या भागाला भक्ती योग म्हणूया, या भागाला पुरुषोत्तम योग म्हणूया इत्यादी. म्हणजे गीता सांगितली भगवान श्रीकृष्णाने, गीता पहिली ऐकली ती अर्जुनाने, आणि गीतेचं आत्ताचं जे आपण स्वरूप पाहतोय ते स्वरूप दिलं व्यासांनी. आत्ताच्या ज्या आपण अभंग चरणांचा विचार केला त्या अभंग चरणांच्या आधारे आपल्याला असं म्हणता येईल की भगवान श्रीकृष्ण ही भगवंत म्हणतात माझीच विभूती, अर्जुन ही पण माझीच विभूती, आणि व्यास म्हणजे सुद्धा माझीच विभूती. म्हणजे ते लोकांनी लोकांसाठी लोकांचं म्हणतात तसं देवांनी देवांसाठी देवांना सांगून देवांसाठी ग्रंथबद्ध केलेली रचना म्हणजे गीता, नाही का? हे सगळं त्या देवांनीच केलेलं आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. त्याच्यानंतर मग मी आणखीन कोण आहे त्याच्यावर ते सुद्धा भगवंताने पुढे सांगितलेलं आपल्याला दिसतं. भगवंत म्हणतात की सर्वांचं नियमन म्हणजे छोट्यातल्या छोट्या प्राण्यापासून ते ब्रह्मदेवापर्यंत सर्वांचं जे नियमन, जे शासन आहे ते शासन हे सुद्धा माझंच रूप आहे. नीतिशास्त्र जे आहे ते नीतिशास्त्र हे सुद्धा माझंच रूप आहे आणि सर्वांमधलं मौन हे सुद्धा माझंच रूप आहे. मौन म्हणजे सगळं जाणून झाल्यानंतर की आता मला काही बोलताच येत नाही अशी जी अवस्था आहे त्या अवस्थेला मौन असं म्हणतात. म्हणजे एका काव्यामध्ये असं फार सुंदर म्हटलंय की मौन झालो आम्ही गेली आमची वाचा, आत्मानंदी नाचा स्वामी कृपे. तर हे जे मौन झालो आम्ही, ती जी अवस्था आहे ती अवस्था म्हणजे मी आहे असं भगवंत म्हणतात. ज्ञानियांच्याकडे जे ज्ञानी लोक आहेत त्यांच्याकडे असणारं जे ज्ञान आहे, ज्याला अंत नाही असं जे ज्ञान आहे ते ज्ञान म्हणजे मीच आहे. आणि ज्ञानालाही अंत नाही आणि विभूतीलाही अंत नाही असं भगवंत सांगतात. अर्जुनाला ते प्रश्न विचारतात की अरे पावसाच्या धारा मोजता येतील का? जमिनीवरती किती गवताचे अंकुर उगवले त्याची गणना करता येईल का? समुद्रामध्ये किती तरंग उठले त्याचं मोजमाप तुला सांगता येईल का? तसं म्हणाले असंख्य विभूती विशेष आहेत, पण मी तुला मोजके सांगितले. मोजके म्हणजे किती सांगितले त्याची गणना स्वामी स्वरूपानंदांनी आपल्याला 587व्या अभंग चरणामध्ये दिली. 86वा चरण असा आहे, तसे असंख्यात विभूती विशेष म्हणे ऋषिकेश जाण माझे, परी मुख्य मुख्य तुझं 7-5 सांगितलेल्या साच विभूती या. त्याच्यातल्या 7-5 म्हणजे 7वर 5 म्हणजे 75. 75 विभूती मी तुला या अध्यायामध्ये आत्तापर्यंत सांगितल्या. मी काही भागांपूर्वी म्हटलं तसं श्रीमद भगवद्गीतेमध्ये स्वामी रामसुखदास यांनी सांगितल्याप्रमाणे 192 विभूतींचे संदर्भ आलेले आहेत. आता जिज्ञासूनी ते शोधावे, मोजावे. त्याच्यातल्या 7-5 म्हणजे साधारण 75 विभूती इथे सांगितल्या असं स्वामी स्वरूपानंद आपल्याला सांगतात. पण म्हणाले त्या विभूतींची गणना ही करता येणार नाही, म्हणून अर्जुना मी तुला आणखीन किती काय सांगू. त्यांनी मग नंतर माझं अस्तित्व नक्की कुठे आहे ते सांगायचं ठरवलं की आता मी तुला एक लक्षणच सांगून टाकतो, एक कसोटी सांगतो की जी कसोटी तू लावलीस आणि तिथे तुला सकारात्मक उत्तर मिळालं तर नक्की समज ही माझी विभूती आहे. म्हणजे थोडक्यात काय, आता तुझं तूच तपास माझ्या विभूती कुठे कुठे आहेत. भगवंत म्हणतात नको मानू उंच नको नीच थोर सान, मीच एक मान वस्तू जात. की कुणाला उच्च कुणाला नीच असं मानूच नको, लहान मोठा भेद करू नको, मीच सर्व प्राणीमात्रांमध्ये आहे हे तू लक्षात घे. आणि पुढे ते म्हणतात, याही वरी आता सर्वसाधारण ऐक एक खूण आणि काही. याच्यावरती मी तुला एक सर्वसाधारण खूण सांगतो. जेणे अनायासे धनुर्धरा येथे माझ्या विभूती ते जाणशील. की म्हणाले त्याच्यामुळे तुला सहजपणाने माझ्या विभूती कोणत्या आहेत, ही माझी विभूती आहे का नाही हे तपासणं सोपं जाईल. भगवंतानी ती कसोटीच अर्जुनाच्या हाती दिलेली आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या 41व्या श्लोकामध्ये आपल्याला ही कसोटी आलेली दिसते आणि ती कसोटी काय आहे ते स्वामी स्वरूपानंदांनी 595व्या अभंग चरणामध्ये सांगितलं आणि मग 42व्या श्लोकावरच्या भाष्याकडे ते वळलेले आपल्याला दिसतात. हा जो सगळा भाग आहे तो आपण पुढच्या आपल्या चिंतनामध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. थोडक्यामध्ये आपण असं लक्षात घेऊ की भगवंतांच्या जशा पुरुष विभूती आहेत, जशा विभूती या प्राण्यांमध्ये आहेत, मग त्या हिंस्त्र प्राण्यांमध्ये पण आहेत, नागसापामध्ये पण आहेत, त्या निर्जीव असणाऱ्या पर्वत वगैरे यांच्यामध्येही भगवंतांच्या विभूती आहेत, स्त्री रूपामधल्या विभूती आहेत, गुणवाचक विभूती आहेत, आपल्यामध्ये असणारे वेगवेगळे गुण याही भगवंतांच्या विभूती आहेत. थोडक्यात भगवंत हे सर्वव्यापी आणि सर्वांमध्ये आहेत हे आपण ध्यानी घेऊया आणि आजच्या पुरतं आपल्या चिंतनाला विराम देऊया. ओम राम कृष्ण हरी.